जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्या फेसबुक पेजवरून ही माहिती प्रसारित करण्यात येत आहे आणि तेथूनच संकलित केलेली आहे. अत्याधुनिक ॲनेस्थेशिया वर्कस्टेशनचे उद्घाटन. नांदेड दिनांक 20 येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात बधिरीकरणशास्त्र विभागास 8 नवीन अत्याधुनिक ॲनेस्थेशिया वर्कस्टेशन रुग्णसेवेसाठी प्राप्त झाले आहे. या मशीनचे उद्घाटन व हस्तांतरण महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. या अत्याधुनिक ॲनेस्थेशिया वर्कस्टेशन मशीनमुळे रुग्णांचे लॅप्रोस्कोपिक ऑपरेशन करणे सोयीचे होईल. या मशीनमध्ये Multipara Monitor, Ventilator, Boyle's Machine, भूल देण्याकरिता लागणारे यंत्र या सर्व सुविधा एकत्रितरित्या समाविष्ट असल्यामुळे ते रुग्णांना येणाऱ्या अडचणी दूर होण्याकरिता व रुग्णसेवा अधिक चांगल्या प्रकारे पार पाडण्याकरिता उपयोगी पडणार आहे. तसेच या मशीनमध्ये रक्तदाब, प्राणवायू, रक्तातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण मोजणे, मेंदूचे सूक्ष्म निरीक्षण या सर्व सुविधा उपलब्ध असल्यामुळे रुग्णांच्या उपचाराकरिता तसेच पदपूर्व व पदव्युत्तर विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये याचा उपयोग होणार आहे. रुग्णांच्या उपचारादरम्यान अत्याधुनिक शस्त्रक्रियेसाठी या मशीनचा उपयोग होईल असे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख यांनी सांगितले. विभाग प्रमुख डॉक्टर वैष्णवी कुलकर्णी यांनी प्रास्ताविक सादर केले आणि या मशीनचे महत्त्व सांगितले. त्याचबरोबर रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर YH Chavan यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केले. डॉक्टर सचिन तोटावार, सहयोगी प्राध्यापक बधिरीकरणशास्त्र यांनी या मशीनमुळे शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णांचे निरीक्षण चांगल्या प्रकारे करता येईल असे सांगितले. या कार्यक्रमास उपस्थितीत अधिष्ठाता डॉक्टर हेमंत गोडबोले, वैद्यकीय अधीक्षक doctor YH Chavan, doctor Sanjay Kumar More, doctor Chandaliya, नियोजन अधिकारी बालाजी डोळे तसेच अध्यापक वर्ग, निवासी डॉक्टर व परिचारिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. डॉक्टर राजकुमार गित्ते यांच्या आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. धन्यवाद रसिक मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.